राज्यात सध्या सुरू असलेल्या भाषेच्या वादावरून राजकारण तापलंय. यासाठी कारणीभूत ठरला तो सरकारचा त्रिभाषा सूत्राचा जी आर. चौफेर विरोधानंतर आता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र व पर्यायानं हिंदी भाषेची सक्ती शासनानं तूर्तास मागे घेतली असली तरी त्याबाबत विचार करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. या समितीनं भविष्यात जर त्रिभाषा सूत्र लागू करण्याबाबत सकारात्मक अहवाल दिला तर राज्यभरातील शाळांमध्ये जवळपास वीस हजारांहून अधिक परप्रांतीय शिक्षकांना नोकऱ्या मिळण्याची शक्यता आहे. आता हे कसं शक्य आहे आणि खरंच महाराष्ट्रात हिंदी भाषिक राज्यांमधील शिक्षकांना प्राधान्य दिलं जाईल का, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. राज्यात त्रिभाषा सूत्राची पहिलीपासून सक्ती करण्यात आल्यानं हिंदी विरोधात वाद पेटलाय. राज्य सरकार विरोधात सर्व विरोधी पक्ष एकवटले आहेत. साहित्यिक, मराठी भाषा परिषद, विविध संस्था आणि मान्यवरांनीही तीव्र विरोध केला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सक्तीचे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र हे करताना त्यांनी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती नेमली. त्रिभाषा सूत्र पहिलीपासून लागू करायचं की नाही याचा अहवाल तीन महिन्यांमध्ये देण्याच्या सूचना या समितीला दिल्या आहेत. या समितीनं डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल योग्य ठरवल्यास पुढील वर्षीच्या शैक्षणिक वर्षापासून त्रिभाषा सूत्र अर्थात विरोधकांच्या आरोपानुसार शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती लागू होण्याची शक्यता आहे. मात्र ही हिंदी भाषेची सक्ती झाल्यास अंमलबजावणी आणि ती शिकवण्यासाठी मान्यताप्राप्त पदवीधर शिक्षक मिळवणं अवघड होणार आहे. शासकीय आकडेवारीनुसार राज्यात सुमारे एकोणपन्नास हजार प्राथमिक शाळा आहेत. त्यातील चार हजार खाजगी विना अनुदानित शाळा आहेत, मात्र बाकीच्या शासकीय किंवा अनुदानित आहेत. या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्र आणि त्यात हिंदी हा तुलनेनं प्रशासकीय दृष्ट्या सोपा पर्याय लागू करायचा झाल्यास त्यानुसार शिक्षक उपलब्ध करून द्यावे लागतील. पुढील शैक्षणिक वर्षापासून हिंदी भाषा पहिलीपासून शिकवायची असल्यास किमान तीस ते चाळीस हजार हिंदी व बी एड पदवीधारक शिक्षक उपलब्ध करून द्यावे लागतील. यावर आता राज्यातील आकडेवारी नेमकी काय सांगते ते देखील पाहूया. राज्यात बी एड अभ्यासक्रमाच्या साधारण पस्तीस हजार जागा आहेत. दरवर्षी त्यातील साधारण साडेतीन ते चार हजार विद्यार्थी हे हिंदी विषय निवडतात असं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यातील शिक्षक नेमायचे असल्यास अन्य विषय घेऊन बी एड झालेल्या शिक्षकांना हिंदी शिकवण्याचं काम द्यावं लागेल, मात्र नियमानुसार तसं करता येणार नाही.
तिसरी भाषा किंवा पर्यायी भाषा शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध नसल्यास तिथे अन्य राज्यातील शिक्षकांची नेमणूक करता येईल, अशी शिफारस राष्ट्रीय शिक्षक धोरणातच करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार आदी हिंदी भाषिक राज्यांमध्ये हिंदी विषय घेऊन बी एड होणाऱ्या शिक्षकांचं प्रमाण मोठं आहे. त्यामुळे हिंदी घेऊन बी एड झालेले शिक्षक राज्यातील शाळांमध्ये नेमायचे झाल्यास तीस ते पस्तीस हजार परप्रांतीय शिक्षकांच्या नियुक्त्या कराव्या लागतील. आता हा जर मुद्दा असेल तर मग अधिवास दाखल्याचं काय, हाही प्रश्न उपस्थित होतो. याबाबत उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितल्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य शासन व अनुदानित शाळांमध्ये हिंदी शिक्षकांच्या नियुक्त्या करायच्या झाल्यास त्यांच्याकडे महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. मात्र ते नसल्यास नियुक्ती करताना त्याबाबतची अटही शिथिल करावी लागेल. दरम्यान सरकारनं त्रिभाषा सूत्राचा जी आर मागे घेत समिती नेमली आहे. आता या समितीच्या अहवालानंतरच पुढील घडामोडी काय घडतील, त्याचे पडसाद सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कशा पद्धतीने उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. असेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.